प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
वर्षातून एकदा येणाऱ्या सर्जा राजाचा सण म्हणजे बैलपोळा. या निमित्तानं शहरासह ग्रामीण भागात शेतकऱ्यांचा मोठा उत्साह असतो. दिवसेंदिवस बैलांची संख्या घटत असली तरीही आजही तेवढ्याच आनंदानं हा सण साजरा होतोय. काल पोळा असल्यानं येवला शहरासह तालुक्यात शेतकऱ्यांनी पावसाच्या वातावरणामध्ये धूमधडाक्यात साजरा केलाय. परंपरेनुसार येवल्यामध्ये शिंदे कुटुंबाला पोळ्याचा मान आहे. तालुक्यातील पाटोद्यात देखील मोठा उत्साह दिसून आलाय. रंगीबेरंगी पताका, विविध रंगांना रंगवलेले बैल, अंगावर टाकलेल्या झुली यामुळे बैलांची देखील शोभा वाढली आहे. गावाच्या वेशीजवळ बैलांना जमा करून मानाच्या बैलानंतर ढोल ताशा आणि डीजेच्या तालावर संपूर्ण गावातून सवाद्य मिरवणूक काढली आहे. वाद्याच्या तालावर शेतकऱ्यांनी आणि गावातील ग्रामस्थांनी देखील ठेका धरलाय. ठिकठिकाणी बैलांचं पूजन करून त्यांना मिष्टान्न देण्यात आलंय. यावेळी मिरवणूक पाहण्यासाठी अबालवृद्धासह मोठी गर्दी केली जाते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी एजाज देशमुख, पाटोदा.
जवळपास साडेतीनशे वर्षापासून असलेला हा मान बैल पोळ्याचा शिंदे परिवाराकडे आहे आणि तो आजपर्यंत आम्ही परंपरागत टिकून ठेवलेला आहे. यापुढेही असाच तो वर्ष वर्षानुवर्ष राहील. आणि बैलाचा मान हा आमचा असल्या कारणाने बैल पोळ्याचा जो नैवेद्य असतो पुरणपोळीचा हा माळी समाजाकडे असतो आणि ती पुरणपोळी तो म, बैल अ, प- त्यांची स्वीकारतो गायकवाड परिवार. इथून पुढे याचीच परंपरा अखंडित चालू राहील.
आज बैलाचा सण, पोळा हा सण आहे, पोळ्याचा सण निघालेला आहे. ही साडेतीनशे वर्षापासून परंपरा आहे. शिंदे पाटील यांचा मानाचा बैल आहे तो, त्याचा नैवेद्याचा मान आमच्या गायकवाड कुटुंबाला आहे. पहिला पहिला मान आमच्या गायकवाड कुटुंबाला आहे.